लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मात्र आता नैनाच्या एका गोंधळामुळे जे दुधामध्ये राहुलसाठी नशेचं औषध मिळवलेलं असतं ते अद्वैतला येतं आणि रात्री अद्वैत आणि कला यांच्या रूममध्ये खूप मोठा आता गोंधळ होणार असतो. आता इकडे चोवीस जूनच्या भागामध्ये काजू म्हणत असते की आपल्या बॅगेमध्ये अंगठ्या टाकल्या तरी कुणी, मी तर अंगठ्या त्या ट्रेमध्ये ठेवल्या होत्या. यावरती कला म्हणते, थांब काजू, अगं पुढचा सीसीटीव्ही फुटेज तर बघ. असं म्हणत काजू आता पुढचं सीसीटीव्ही फुटेज प्ले करते. याच्यामध्ये स्पष्टपणे दिसत असतं की अशोक त्या ट्रेमधल्या अंगठ्या उचलतोय आणि त्या अंगठ्या तो काजूच्या बॅगेत टाकतोय. हे सगळ्यांच्या समोर आल्यावरती मग मात्र सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. सोहम लगेचच बोलतो, आपल्याला आधीपासून माहिती होतं की काजल असं काहीही करणार नाही, माझा काजलवरती पूर्णपणे विश्वास होता. आबांना पण धक्का बसतो आणि आबा म्हणतात, हा अशोक इतकी ढवळाढवळ का करायला लागलाय, म्हणजे स्पष्टपणे दिसतंय की हा काजलच्या बॅगेत अंगठ्या टाकतोय, ह्याने हे असं का बरं केलं होतं. आता रोहिणीच्या चेहऱ्याचा रंग उडतो, अरे बापरे, म्हणजे ही कला इतकं काही करेल असं तिला बिलकुल वाटलं नव्हतं. आता जर का अजून सिच्युएशन पुढे गेली तर आपल्यापर्यंत हे पोचायला लोक कमी करणार नाहीत, काहीतरी करून हे प्रकरण इथल्या इथे मिटवायला पाहिजे असा ती विचार करत असते. त्यावरती मग मात्र आता इकडे आबा म्हणतात, काय घडलंय काय हे, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण पोलिसांना बोलवायला पाहिजे, पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये काय करायचं हे ठरवतील, कारण ज्या वेळेला हे घडलं तेव्हा पण आपण पोलिसांना बोलवलं होतंच ना. आता रोहिणी कशाला काय म्हणत असेपर्यंत कला सांगते, आबा तुम्ही चिंता करू नका, मी पोलिसांना बोलवलंय. श्रीकांत म्हणतो, पण हा अशोक असं काही करेल मला खरंच वाटत नाहीये. आता मात्र पोलिसांना बोलवलंय म्हटल्यावरती इकडे रोहिणीच्या चेहऱ्याचा रंग उडतो आणि तोपर्यंत पोलीस दत्त म्हणून हजर होतात, कारण कलाने या सगळ्यांना हे दाखवण्याआधीच पोलीस स्टेशनला कॉल करून या प्रकरणात चांदेकरांच्या घरी या असं सांगितलेलं असल्यामुळे पोलीस येतात. पोलीस आल्यावरती मग मात्र आता सगळी सिच्युएशन समोर येते. कला सांगते की ज्या वेळेला तुम्ही आमच्या पेढीवरती आला होतात आणि पेढीवरती आल्यावरती जेव्हा तुम्हाला सीसीटीव्ही फुटेज दाखवण्यात आलं तेव्हा तुम्ही काजलला दोषी धरलात, पण आत्ता हे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही पुन्हा एकदा नीट पाहून घ्या, याच्यामध्ये काजलच्या बॅगेमध्ये अंगठ्या टाकताना आमच्या इथला काम जो प्यून आहे कामाला तो दिसत आहे आणि त्यामुळे काजल निर्दोष आहे. आता त्या अशोकचं काय करायचं हे तुम्ही ठरवा. म्हणजे अशोकचा या सगळ्यामध्ये काय हेतू होता, अशोकने हे सगळं का केलं होतं, या सगळ्याचा शोध तुम्ही घ्या. आता अशोकने हे का केलं होतं म्हटल्यावरती इकडे रोहिणी गडबडते. रोहिणी म्हणते, का म्हणजे काय, त्याला गरज असेल पैशांची. अगं कला, तू इतका प्रकरण का वाढवते आहेस, म्हणजे या प्रकरणामध्ये चांदेकरांची निंदा नालस्ती होईल. तुला कळतंय का, चांदेकरांचा स्टाफ जर का खोटं बोलतोय किंवा चांदेकरांचा स्टाफ या सगळ्या प्रकरणामध्ये अडकलाय म्हटलं तर आमच्याच पिढीची बदनामी होईल. यावरती कला म्हणते, खरं तर काजलवरती आरोप केले तेव्हा आमच्या खरे कुटुंबाची पण बदनामी झाली होती, पण या प्रकरणामध्ये तो असं का वागला? म्हणजे त्यांनी चोरी केली असती ना तर त्याची गरज आहे म्हणून चोरी केली, पण त्याने चोरी नाही केली रोहिणी मॅडम. त्याने चोरी न करता ते अंगठ्या माझ्या बहिणीच्या ह्याच्यात का टाकल्या, त्यामागे त्याचा काय हेतू होता हे शोधून काढायलाच पाहिजे. असं म्हणत कला आता कोणतंही रोहिणीचं कारस्थान चालू न देता पोलिसांना अशोकची कसून चौकशी करा आणि या चौकशीमध्ये जे काही सत्य असेल ते सत्य बाहेर काढा. त्याने असं का केलं, कुणाच्या सांगण्यावरून केलं, हेतू काय होता हे कळालंच पाहिजे. आता रोहिणी गडबडते, ही कला तर खूपच हुशार निघाली, एक तर चोरी शोधते आणि परत माझ्या मुळापर्यंत येण्याचा प्रयत्न करते. त्यावरती आबा म्हणतात, रोहिणी अगं आरोप करण्यासाठी तर तूच पुढे होतीस, मग आत्ता आत्ता तू का माघार घेत आहेस? जर अशोकने हे सगळं केलंय तर आपल्याला सत्य शोधून काढलंच पाहिजे ना. सुनबाई, मला तुझं म्हणणं पटलंय, मला तुझं म्हणणं पटलंय, आपण अशोकची कसून चौकशी करायला पाहिजे. जरी तो आपला स्टाफ असला तरी तो आपल्या इकडे का असं वागतोय हे कळलंच पाहिजे. श्रीकांत, तुझ्याकडे नोकरी मागायला जेव्हा तो आला होता तेव्हा तर मारे हात पाय जोडत त्याने आता तुझ्याकडे भीक मागत नोकरी मागितली, मग आता नोकरी मिळाल्यावरती असं का तो वागला? यावरती आता मात्र श्रीकांत म्हणतो, बाबा खरंच आबा मला माहित नाहीये तो असं का वागला, याची चौकशी व्हायलाच पाहिजे. आबा म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही तुमची प्रोसेस सुरू करा, जी काही मदत हवी असेल ती मदत आम्ही नक्की करू. आणि त्यानंतर आबा म्हणतात, ज्या सगळ्यांनी तोंड वरती करून आता यांच्यावरती आरोप केले होते ना त्या सगळ्यांनी आता यांची माफी सुद्धा मागितली पाहिजे. सगळ्यात पहिले आबा हात जोडतात आणि आबा म्हणतात, खरं सांगू का, खरे कुटुंबाची माफी मी मागतो, कारण आमच्यामुळे तुमच्यावरती आरोप झाले. कला बोलत होती पण तरी सुद्धा पोलिसांनी काजूला पकडून नेऊन तुमची निंदा मलस्ती केली, त्यासाठी तुमचे मी माफी मागतो. यावर दिनकर म्हणतो, आबा तुम्ही माफी मागून मला छोटं करू नका, मी खूप छोटा माणूस आहे, तुम्ही माझी माफी मागावी असं काही नाहीये, तुम्ही प्लीज माफी मागू नका आबा, तुम्ही मला माफ करा असं म्हणत दिनकर हात जोडतो. यावरती मग मात्र लगेचच आता इकडे अद्वैत म्हणतो, हे बघा तुम्ही माफी मागावी असं काहीही नाहीये, खरं तर आमच्या स्टाफकडून खूप मोठी चूक झालेली आहे आणि आमच्या फॅमिलीकडून पण चूक झाली. काजू निर्दोष होती तरी सुद्धा सगळ्यांनी मिळून तिच्यावरती आरोप केले, सगळ्यांनी मिळून आरोप केले तरी सुद्धा तरी सुद्धा आम्ही काही बोललो नाही आणि या सगळ्या प्रकरणामध्ये ती निर्दोष आहे हे समजले तर आम्हाला माफी मागायलाच पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्हाला माफ करा, मी सुद्धा चुकलो. म्हणजे कला आम्हाला सगळ्यांना सांगत होती की काजू निर्दोष आहे, पण आम्ही कुणाही विश्वास ठेवला नाही, आम्हाला माफ करा, आमच्यामुळे तुमची खूप बदनामी झाली असं म्हणत आता आबांनंतर अद्वैत सुद्धा माफी मागतो. मग आबा म्हणतात, काय तोंड वरती करून बोलणाऱ्यांनो तुम्ही कधी माफी मागणार? यावरती श्रीकांत हळूच सॉरी बोलतो. श्रीकांत हळूच सॉरी बोलल्यावरती आबा म्हणतात वा वा, मारे आवाज वाढवायला तिकडे सगळ्यांच्या समोर श्रीकांत तू पुढे होतास, जरा मोठ्याने सॉरी बोल. श्रीकांत मोठ्याने सॉरी असं बोलतो आणि तडक आपल्या रूममध्ये निघून जातो. श्रीकांत निघून गेल्यावरती रोहिणीची बारी असते. आबा रोहिणीकडे बघतात. रोहिणी अगं तू बोलवलं होतंस ना? तोपर्यंत सरोज म्हणते मी सुद्धा सॉरी म्हणते, पण गैरसमज करून घेऊ नका हा, म्हणजे गिरो तो भी टांगू पर असं सरोज झालेलं असतं. माफी तर मागते पण त्यात पण ॲटिट्यूड दाखवते. सरोज सांगत असते मी सुद्धा माफी मागते पण फक्त या प्रकरणासाठी, आम्ही काजलवरती आरोप केले ना तेवढ्याच प्रकरणामध्ये, ती निर्दोष आहे हे सिद्ध झालंय म्हणून ते पण, पण तुम्ही मागे आमच्याशी जे वागलात ना, खोटं बोलून लग्न करायचं ठरवलं, खोटं बोलून दुसऱ्या मुलीसोबत लग्न करलं, त्या कारणासाठी मी तुमची कधी कधी माफी मागणार नाही आणि हे पण तितकंच खरं आहे असं म्हणत सरोज आता माफी मागायला पण तो नकार देते, पण इतकंच तुटकं फुटकं सॉरी या कारणासाठी बोलते, पण बाकी तुम्ही आमची फसवणूक केलीत म्हणून मी सॉरी बोलणारच नाही असं ठाम बोलते. सरोजचा माज अजूनही काही कमी झालेला नसतो. आणि त्यानंतर मग मात्र सगळेजण रोहिणीकडे पाहतात, आबा रोहिणीकडे पाहतात. रोहिणीने माफी मागणं एक्सपेक्टेड असतं. मग रोहिणी म्हणते कसं आहे ना, मी खरंच तुमची माफी मागते. म्हणजे कला खरंच ओरडून ओरडून सांगत होती की काजूने काही केलं नाही केलं नाही, पण आम्ही तिच्यावरती विश्वास नाही ठेवला. खरं तर त्याच वेळेला आम्हाला विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण कसं आहे ना, आपण फॅमिली आहोत की नाही, फॅमिली आहोत, त्यामुळे तुम्ही पण या मॅटरकडे जास्त लक्ष देऊ नका, तुम्ही पण मनातनं हा मॅटर काढून टाका बरं, या सगळ्यामध्ये तुम्हाला पण त्रास आम्हाला पण त्रास असं म्हणत आता मुद्दाम या प्रकरणावरती लवकरात लवकर पडदा पडावा म्हणून रोहिणी गोडगोड बोलत असताना आबा म्हणतात का ग रोहिणी, ज्या वेळेला आरोप केलेस तेव्हा तुला फॅमिली नाही का आठवली असं म्हटल्यावरती मग आता इकडे नैनाची वेळ येते. नैना आता काजूला मिठी मारते आणि मी आधी तुझी बाजू घेतच होते ना काजू, मी आधी सगळ्यांना सांगतच होते ना की तू निर्दोष आहेस म्हणून. यावरती आबा म्हणतात आधी आणि नंतर यात खूप फरक होता हा नैना तुझ्या वागण्यामध्ये, म्हणजे आधी तू बोललीस पण ज्या वेळेला रोहिणीने तुझ्यावरती आरोप केले त्यावेळेला तू आणि कला ह्यांच्या वागण्यातली तफावत मला दिसली ना, तू लगेच कला कलाची बरोबर केअर करूच शकत नाहीस, तू काजूची साथ सोडलीस, तिच्यावरती आरोप केलास. कलाच्या बाजूने म्हणजे इकडे काजूच्या बाजूने ठामपणे जर कोणी उभी राहिली असेल ना तर ती कला दगडासारखी ठामपणे उभी राहिली. तू तू मात्र लगेचच वारा येईल तशी पाठ फिरवलीस आणि तिची साथ सोडलीस असं म्हणत आबांनी नैनाला सडेतोड उत्तर दिलेलं असतं. नैना मनात विचार करते ही कला आणि दगडासारखी माझ्यामध्ये ही दगडासारखी उभी आहे, खरंच काय करायचं. यावरती आता संगीता म्हणते आबा खरं सांगू का तर माझ्या तिन्ही मुली असं काही करणार नाहीत याची मला खात्री आहे, पण माझी कला माझी कला शंभर नंबरी सोनं आहे, कोणत्याही प्रकरणामध्ये कला कधीही असत्याची साथ देत नाही आणि कला माझी या सगळ्यामध्ये आज आम्हाला तिने तारलंय, खरं तर आमच्या कलाचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. शंभर नंबरी सोनं आबा तुमच्या पदरात पडलंय असं म्हणत संगीता आपल्या कलाचं कौतुक करते. यावरती आबा म्हणतात, खरं तर आमच्या चांदेकरांच्या इतक्या पिढ्यांमध्ये इतक्या सुना आल्या, पण कलासारखी सून मी आत्तापर्यंत कधीच पाहिली नाही. तुमची कला शंभर नंबरी सोनं आहे आणि चांदेकरांचं चांदेकरांचं नाव रोशन करण्यासाठी तुमची कला ही नेहमीच प्रयत्न करणार आणि शेवटपर्यंत तुमची कला आमच्या चांदेकरांची पिढी जपणार आहे असं म्हणत आबा कलाचं खूप कौतुक करतात. मग मात्र कला काजूकडे येते आणि हे बघ ही कॅप तुझी, ही कॅप घाल बरं आता असं म्हणत तिला कॅप घालते. काजू रडायला लागते, तायडे तू जर नसतीस तर आपल्यावरचा आरोप कोणी सिद्ध केला असता. यावरती कला म्हणते, हे बघ सत्याची नेहमी जीत होत असते, कोणी ना कोणीतरी सत्याच्या पाठीशी ठाम उभं राहतं, तशीच तू खरी आहेस ना, त्यामुळे तुझी जीत होणार, कोणीही तुला बदनाम करू शकत नाही असं म्हणत कला आता काजूला स्वाभिमानाने टोपी घालते आणि समजुतीचे चार बोल पण सांगते. इकडे आता रोहिणी विचार करते, जर का पोलिसांनी अशोकपर्यंत पोहोचले तर माझं काही खरं नाही, या सगळ्यामध्ये मला सुद्धा आता ह्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल असं म्हणत आता मात्र इकडे सगळेजण निरोप घेतात आणि आता इकडे नैना विचित विचार करत असते, ही कला ही कला न कधीच सुधारायची नाही, कारण आबांनी शंभर नंबरे म्हणून कलाला सगळ्यांच्या समोर जो सन्मान दिलेला असतो तो काही तिला सहन होत नाही आणि चांदेकरांच्या पिढ पिढीचा उद्धार करेल तर ती आमची कलाच असं म्हणत आबांनी कलाला खूपच सन्मान दिल्यामुळे इकडे नैना चिडते, रूममध्ये येते. काय सारखं कला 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 म्हणजे चार आण्याची गोष्ट असेल ना ती चार हजाराची कशी करायची हे आमच्या कलाला सांगा, स्वतःचं कौतुक कसं करून घ्यायचं हे आमच्या कलाला सांगा, आणि आबा आबा पण तिच्या पुढे मागे घोळ करत असतात असं म्हणत चिडलेली असताना नैना तिच्या मोबाईलवरती आता फोन येतो तो म्हणजे त्या डॉक्टरचा, सौरभचा. सौरभचा फोन आल्यावर ती नैना गडबडते आणि ह्याला ना हा मला एक दिवशी अडकवून ठेवणार आहे, पण मी खरी खरी प्रेग्नंट असते ना तर याचा माझा काही संबंधच आला नसता, हा मला अडकवूच शकला नसता, पण मी खरी प्रेग्नंट नसल्यामुळे हे सगळं घडतंय, काय करू काय करू, मला खरी प्रेग्नंट तर व्हायचं आहे, पण हा राहुल लग्न झाल्यापासून मला हात पण लावायला तयार नाहीये, काय करायचं ह्या राहुलचं. आणि नैना विचार करते, आज काहीही झालं तरी राहुलने माझ्या प्रेमात पडलंच पाहिजे आणि मला खरोखरच प्रेग्नंट केलं पाहिजे, यासाठी माझ्याकडे आता एकच उपाय आहे असा विचार करत ती मार्केटमधून कसलं तरी औषध आणते आणि ते औषध राहुलच्या दुधात मिक्स करण्याचा विचार करणार असते, पण हा सगळा विचार पडतो उलटा, ते दूध पितो अद्वैत आणि होणार असते खूप मोठी गडबड. इकडे आता अद्वैत आपल्या रूममध्ये असतो. रूममध्ये अद्वैत असताना त्याला स्वतःलाच खूप गिल्ट वाटत असते, आपण न काजलसोबत खूप चुकीचं केलं, काजलच्या बाबतीत घरच्यांनी खूप चुकीचं केलं, कला ओरडून ओरडून सांगत होती की तिने काही नाही केलेलं आहे, तरी सुद्धा आपण तिच्यावरती आरोप केले, त्याला गिल्ट वाटत असते. पण इगोइस्टिक असलेल्या अद्वैतच्या तोंडून सॉरी येणं हे मात्र महामुश्किल काम असतं आणि तेच कलाला करायचं असतं. कला येते आणि चांदेकर काय चाललंय, इथे का बसलायस तू तोंड पाडून? अद्वैत म्हणतो काही नाही, ते मला हे. कला म्हणते कसा आहेस ना तू, तुझा इगो बाकी सगळ्यावरती खूप मोठा ठरतो नाही का? म्हणजे आत्ता सिच्युएशन जी खाली झाले, तुमच्याकडून खूप मोठी चूक झाले, तरी तुला काही बोलायचं नाहीये, तुला कामाचंच पडलंय. अद्वैत त त प प करायला लागतो आणि ते हे मला काम, मोबाईल, अमकं तमकं. कला म्हणते कसा आहेस ना, म्हणजे खरंच इतका सगळा मोठा प्रकार घडलाय तरी एक सॉरी, एक सॉरी तुझ्या तोंडून यायला मागत नाहीये. मीच किती मूर्ख आहे जी तुझ्याकडून सॉरीची अपेक्षा करते. खरंच माझ्याकडूनच खूप मोठी चूक झाली की तुला सॉरी म्हणण्यासाठी लावतीये मी. नाही नाही, तू सुधारणारच नाहीस रे चांदेकर, कधी कधी सुधारणार नाहीयेस. म्हणजे ज्या वेळेला मी तुला सांगत होते की माझी काजल निर्दोष आहे त्यावेळेला मला तुझ्या सपोर्टची गरज होती. मला बाकी कुणी सपोर्ट करो न करो, पण तू सपोर्ट करशील असं मला वाटत होतं आणि त्याचसाठी मी तुझ्याकडे मदतीची अपेक्षा करत होते. पण तू तू त्यावेळेला मान फिरवलीस, मान फिरवून माझ्याकडे पाहिलं पण नाहीस. न पाहता माझ्याकडे तू घरच्यांची साथ दिलीस, घरच्यांची साथ दिलीस तर दिलीस, पण खोटे पण आरोप केलेस आणि आता हे सिद्ध झाले तर तुला काहीही बोलायचं नाहीये. The great Chandekar, तुला खरंच काय बोलायचं नाहीये असं म्हणत चिडलेली कला आता अद्वैतला अद्वाताद्वा बरंच काही बोलत असते, पण अद्वैतच्या तोंडून एकही शब्द फुटायला मागत नसतो. आणि त्याच वेळेला कला म्हणते ठीक आहे, मी तरी दगडावरती डोकं फोडून काय करू, तुला सॉरी नाही म्हणायचे ना, मी जाते. असं म्हणत कला वळणार तर अद्वैत हळू सॉरी असं म्हणतो. सॉरी म्हटल्यावर ती कला मागे वळते आणि काय म्हणालास तर अद्वैत आता केवड्याच्या बनामध्ये हे गाणं गायला लागतो. कला म्हणते सिरियसली तू गाणं म्हणतोयस? अद्वैत म्हणतो हो, मी ना गाणं गुणगुणतोय. कला म्हणते आत्ता काय म्हणालास तू? अद्वैत म्हणतो काय, कुठे काय? अद्वैत पुन्हा गडबडतो. कला म्हणते अरे बोल तरी चांदेकर, एकदा सॉरी बोललास आणि दहा वेळा सॉरी बोललास तरी काय फरक पडत नाहीये, इतका कसला इगो? अद्वैत म्हणतो ठीक आहे सॉरी, पण हे सॉरी फक्त याच कारणासाठी की त्या काजूवरती आम्ही खोटे आरोप केले आणि फॅमिली माझी चुकली या कारणासाठी, बाकी कोणत्याही कारणासाठी मी तुला सॉरी म्हणणारच नाही. कला म्हणते अरे बाकी कोणत्या कारणासाठी तू सॉरी म्हणावंस असं मी तुला म्हटलंय का? तू उगाचच का स्वतःवरती सगळं ओढवून घेतोयस? याच कारणासाठी मला सॉरी हवं होतं आणि ते तू बोललायस. अरे अद्वैत चांदेकर, इतका इगो ठेवू नये, जर आपलं चुकलं तर सॉरी बोलून मोकळं व्हावं असं म्हणत कला अद्वैतला चार गोष्टी समजवत असते, चार गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण अद्वैतला या चार गोष्टी समजायच्याच नसतात, त्याला समजून घ्यायच्याच नसतात.
अखेर कला आणि अद्वैत या दोघांच्या मध्ये बोलणं होतं. अद्वैतला मनामध्ये आपण खरे कुटुंबावरती अन्याय केलाय, आपल्या फॅमिलीकडून अन्याय झालाय आणि त्याची भरपाई व्हायला पाहिजे असं वाटत असलं तरी आता कलासमोर ते कबूल करायला त्याला मात्र कमीपणा वाटत असतो. त्यामुळे तो मनातल्या मनात हे बोलत असतो. पण इकडे कला त्याची काळजी घेण्यामध्ये कोणतीही कमतरता करत नसते. इकडे कला किचनमध्ये येते आणि दूध गरम करते. अद्वैतसाठी ॲक्च्युली ती दूध गरम करत असते, त्याचा घसा दुखत असतो. तितक्यात तिथे अंजू येते आणि वहिनी साहेब तुम्हाला भूक लागले का? तुम्हाला भूक लागले म्हणून तुम्ही दूध गरम करताय का? कला म्हणते नाही ग, अद्वैतचा घसा खराब आहे, त्याचा घसा खराब आहे त्यामुळे मी त्याच्यासाठी दूध गरम करते. यावरती अंजू म्हणते ठीक आहे, तुम्ही हे दूध ठेवा इथे, मी अद्वैत सरांना देईन. असं म्हटल्यावरती आता मात्र कला इकडे दूध गरम करते, त्याच्यावरती झाकण ठेवते आणि एका बाजूला ठेवते. अंजू आणि कलाने जे अद्वैतसाठी दूध गरम केलेलं असतं ते दूध त्या बाजूला ठेवलेलं असतं, म्हणजे डाव्या साईडला ओट्याच्या असतं. तितक्या तिथे नैना येते. नैनानी येताना मार्केटमधून पावडर आणलेली असते. नैनाने मार्केटमधून पावडर आणल्यावरती ती दुधाचा एक ग्लास घेते, दुधाचा एक ग्लास घेते आणि त्या दुधाच्या ग्लासमध्ये नैना सुद्धा आता तिने आणलेली पावडर मिक्स करते. ती पावडर टाकलेली असते राहुलला नशेमध्ये आणण्यासाठी, जेणेकरून राहुल आणि तिच्यामध्ये रात्री काहीतरी व्हावं आणि नैनाला जे अपेक्षित आहे ते घडावं. पण ज्या वेळेला नैना तो ग्लास तिकडे ठेवते आणि काहीतरी कामानिमित्त जाते, अंजू येते आणि तिथला ग्लास नेऊन अद्वैतला देते. जो राहुलसाठीचा ग्लास असतो तो अद्वैतपर्यंत जाऊन पोचतो आणि जो अद्वैतसाठीचा ग्लास असतो तो एका कोपऱ्यात ठेवलेला नैनाला वाटतं हाच आपला ग्लास आहे. नैना तो ग्लास घेऊन राहुलला देते. राहुल जवळ ती तो ग्लास घेऊन देते आणि इकडे मात्र खूप गडबड होते. जो ग्लास राहुलचा असतो तो आता अद्वैत पितो आणि कला त्याला म्हणते अरे काय चाललंय चांदेकर, चांदेकर काय चाललंय, काय करतोयस तू, असं म्हणत ती अद्वैतला थांबवण्याचा प्रयत्न करते. पण अद्वैत पुढे पुढे येत असतो. कला हादरते, अद्वैत अद्वैत असं म्हणत अद्वैतला थांबवत असते. अद्वैत थांबणाऱ्यातला नसतो. ज्याने राहुलचा ग्लास प्यायलेला असतो त्याच्यामध्ये नैनाने नको ते काहीतरी औषध टाकलेलं असतं आणि त्याच औषधाची सगळी झिंग चढलेला अद्वैत आता कलाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. नियतीने एक वेगळा चमत्कार घडवलेला असतो. जे नैनाला अपेक्षित असतं ते कला आणि अद्वैतच्या रूममध्ये घडत असतं. आता या सगळ्यामध्ये नैनाने केलेला डाव तिच्यावरती उलटणार, कारण राहुलने साधं दूध प्यायलंय. नैना तर यशस्वी होणार नाही, पण कला आणि अद्वैत या दोघांच्या मध्ये आज रात्रीला काय घडणार, मालिका या सगळ्यानंतर कशी ट्विस्ट घेणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.